राजे अमरीशराव आत्राम, bhagyashree atram आणि धर्मराव बाबा आत्राम. भाऊ भाऊ, काका पुतण्या, मुलगा वडील, भाऊ बहीण असा नात्यांमधला राजकीय संघर्ष महाराष्ट्रासाठी नवा नाही. याआधी अशा अनेक राजकीय लढाया झाल्या आहेत, पण येत्या विधानसभेत महाराष्ट्राला बापलेकीमध्ये राजकीय लढाई पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ही राजकीय लढाई असेल अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि त्यांची मुलगी bhagyashree atram यांच्यामधली. कारण धर्मराव बाबांच्या कन्येनं बंड केला असून त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर 12 सप्टेंबरला sharad pawar गटात पक्षप्रवेश केला. sharad pawar गटाची शिवस्वराज्य यात्रा अहेरीत आली तेव्हा त्यांचा हा पक्षप्रवेश सोहळा झाला. याआधी धर्मराव बाबा यांनी मुलीच्या बंडाबद्दल विधान केलं होतं. ते म्हणाले होते, sharad pawar गट माझं घर फोडून माझ्या स्वतःच्या मुलीला माझ्या विरोधात उभा करणार आहेत. माझ्या जावयावर आणि मुलीवर विश्वास ठेवू नका. या लोकांनी आपल्याला धोका दिला आहे. त्यानंतर याच कार्यक्रमात अजित पवारांनी बापासोबतच राहा अशी भावनिक साथ bhagyashree atram यांना घातली होती. तरीही bhagyashree atram ठाम राहिल्या. त्यांना sharad pawar गटाकडून विधानसभेसाठी उमेदवारी मिळणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे.